चला तर आज आपण मस्त अशी चिकन दम बिर्याणी कशी करायची ते बघूया. खूप छान अशी मस्त रसरशीत ज्यूसी ही चिकन बिर्याणी होते. इथे मी माझी पद्धत वापरून तुम्हाला दाखवलेली आहे, मी कशी बिर्याणी करते, चिकन बिर्याणी मी कशी करते हे मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. खूप छान मस्त अशी ही चिकन बिर्याणी होते. मी इथे प्रमाण किती घेतलेलं आहे, चिकन किती घेतलेलं आहे, कुठलं चिकन घेतलेलं आहे, तांदूळ किती घेतलेला आहे किंवा मसाले कुठले वापरलेत, छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या आहेत व्हिडिओमध्ये, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप मस्त अशी ही चिकन बिर्याणी होती. अगदी पहिल्याच वेळेला जर तुम्ही करणार असाल तरीसुद्धा अगदी परफेक्टच बनणार. तर सगळ्यात आधी वेळखाऊ प्रोसेस असते ती म्हणजे कांदा फ्राय करायची. तर इथे मी 1 किलो कांदे, अख्खे 1 किलो कांदे घेतले, ते सोलून स्वच्छ करून चिरून तळून घेतल्यानंतर ते 600 ग्राम कांदा भरतो. तर इथे 1 किलो कांदा मी असा चिरून घेतलेला आहे, असे त्याचे उभे काप केलेत. आता तळून घ्यायचा आहे हा कांदा. तर इथे मी तेल घेतलं आहे. आता इथे मी अर्धा किलो तेल घेतलं आहे. कांदा वापरून झाल्यानंतर आपण चिकनमध्येही रेसिपी बिर्याणीमध्ये हेच तेल वापरणार आहे, पण एवढं वापरणार नाही. तर कांदा तळून निघण्यासाठी म्हणून मी हे अर्धा किलो तेल त्याच्यामध्ये वापरले. आता हे कांद्याचं तेल आहे, हे आपण दुसऱ्या कुठल्याही भाजीला वापरू शकतो, शिवाय बिर्याणीमध्ये पण आपण हेच तेल वापरणार आहे. तर अशा पद्धतीने हे कांदे छान तळून घ्यायचं आहे. सगळ्यात मोठी प्रोसेस असते ती हीच असते, कांदा तळायची. तेव्हा बिर्याणीला सुरुवात करायच्या आधी तुम्ही कांदा आधी चिरून तळून घ्यायचा आहे, किंवा मग आदल्या दिवशी जरी तुम्ही तळून ठेवला तरी काय हरकत नाही, किंवा 2-3 दिवस आधी जरी तुम्ही कांदा तळून ठेवला तरीसुद्धा काहीही होत नाही कांद्याला. अगदी 8-10 दिवस महिनाभर जरी टिकवायचा असेल तरी फ्रीजमध्ये ठेवला की तुमचा महिनाभर हा कांदा तळलेला छान कुरकुरीत राहतो. तर असं एक आदल्या दिवशी तुम्ही करून ठेवा किंवा 4 दिवस आधी तुम्ही हा कांदा तळून छान हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवा. वरही अगदी 3-4 दिवस बिना फ्रीजचा मध्ये सुद्धा हा कांदा तळलेला छान राहतो. आता बघू शकता तुम्ही, ह्या कांदा मी अशा पद्धतीने एवढाच तळायचा, याच्यापेक्षा जास्त पुढे जाऊ नका. एवढा कांदा तळून झाला की लगेच आपण गॅस बंद करायचा आणि हे काढून घ्यायचं. एवढा कांदा तळायला मला जवळजवळ 25 ते 30 मिनटं लागलेले आहेत, तुम्ही विचार करू शकता. तर ही मोठी प्रोसेस आहे, ही करून घ्यायचं. तर हे काढून घ्यायचं. बघू शकता तुम्ही, काढता काढता लगेच एवढा लाल झालेला आहे. आता याच्यापुढे थोडंसं आणखी होतो. आता तांदूळ कुठला घेतला आहे तो मी दाखवते तुम्हाला. हा बिर्याणी तांदूळ आहे जो किराणा मालाच्या दुकानात तुम्हाला सहज मिळेल, किंवा तुम्ही दावत घेतलात तरी काय हरकत नाही, पण मी हा बिर्याणी तांदूळ मिळतो बाजारात तो घेतलेला आहे. तर 1 किलो चिकन बिर्याणी बनवायला 1 किलो चिकन असेल तर 800 ग्राम तांदूळ घ्यायचा, तो 1 किलोपर्यंत वाढवू शकता तुम्ही, त्याच्या पुढे वाढवू नका. 800 ग्राम बरोबर होतो, पण अगदीच तुमच्याकडे जास्त असतील लोक तर 1 किलोपर्यंत तुम्ही हे तांदूळ घेऊ शकता 1 किलो चिकनसाठी. तर हा तांदूळ मात्र स्वच्छ घासून चोळून धुवायचा, एकदम 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. पांढरं पाणी निघूसपर्यंत हे धुवून घ्यायचा चांगला. अगदी याला स्टार्च भरपूर असतं त्यामुळे धुवून घ्यायचा. आता बघू शकता तुम्ही एक 3-4 पाण्याने धुवून घेतलं. हा तांदूळ बाजूला ठेवायचा, एक अर्धा तास तरी ठेवला पाहिजे. एक अर्धा तास होतोय तोपर्यंत आपण पाण्याला शिजवण्यासाठी, भात शिजवण्यासाठी पाणी ठेवलं इकडे मी. आता याच्यामध्ये काय खडे मसाले घालते, स्टार फूल आहे, जिरं, शहाजिरे आहेत, तमालपत्र, लवंग, वेलची, मसाला वेलची, साधी वेलची, काळी मिरी आहे, थोडं थोडं खडे मसाले आहेत ते मी वापरते. 1 किलोचं प्रमाण आहे, 1 किलोसाठी मी थोडं थोडं वापरलं आहे, तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता. आता हे पाण्यात घालायचं, तर हे पाणी भरपूर घ्यायचं. तुम्ही तांदूळ मोजून घ्या, 1 किलो तांदूळ म्हणजे एक 6 वाटी जर तांदूळ झाले तर एक 12 ते 14 वाटी पाणी तुम्हाला इथे घ्यायचं आहे. डबल 3 पट पाणी तुम्हाला घ्यायचं आहे. तर त्याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या घातल्या, पुदिना घातला थोडासा, थोडीशी कोथिंबीर घालायची. या पाण्याला जी छान चव यावी भाताला म्हणून घालायचं आहे. तेल घालायचं, एक 2 मोठे चमचे तेल घालते मी इथे. आता मीठही तुम्हाला सांगते, मीठ किती घालायचं, तर तुम्ही ज्या वाटीने भात तांदूळ घालत असाल रोजचा त्याच वाटीने तुम्ही तांदूळ मोजायचे आणि जेवढे तांदूळ होतील त्याच्या डबल मीठ घालायचं. म्हणजे आपण पाणी काढणार आहे, जेवढं भाताला लागेल तेवढंच. मग जेवढे वाटे असेल तेवढं पाणी घाला, मीठ घाला, त्याच्या डबल मीठ घाला. अशा पद्धतीने हे मी करून घेतलं. तर ह्याच्यामध्ये एक अर्धा लिंबू, चांगला रसवाला लिंबू आहे म्हणून मी अर्धाच घेतला आहे. जर तुम्हाला लिंबू नसेल तुमच्याकडे, विनेगर असेल तर एक चमचाभर विनेगर घाला. आता हे लिंबूही त्याच्यातच काढून ओतून दिलं मी आणि ते पुढे त्याच्यातच ठेवले. आपण भात झाला की काढून टाकायचं आहे. पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची. तुम्ही बघा व्हिडिओ शेवटपर्यंत अगदी स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक स्टेप तुम्हाला इथे बघता येईल. आता याच्यामध्ये उकळी आली की तांदूळ जो आपण अर्धा तास आधी भिजत घातला होता तो घालायचा आहे. लक्षात ठेवा, तांदूळ बघा आता तुम्ही घातल्यानंतर पाणी पूर्ण शांत झालं, म्हणजे जे उकळत होतं ते शांत झालं. आता इथून पुढे पाणी उकळूसपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. छान ढवळून घ्यायचं आहे हे. बघा बघू शकता आपण लिंबू घातल्यामुळे भाताचे जो रंग आहे तो शुभ्र पांढरा राहतो. तुमच्याकडे ऐन वेळेला लिंबू नसेल तर तुम्ही विनेगरसुद्धा घालू शकता, पण लिंबू सहसा सगळ्यांच्याचकडे असतं. आता बघा उकळी आलेली आहे. आता हे उकळी येत असल्यानंतर इथून पुढे 5 ते 7 मिनिट आपल्याला हा तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. भात जास्त शिजवायचा नाही.
अगदी 50 ते 60%च भात शिजवायचा आहे. तो शिजवलेला भात कसा असतो ते तुम्हाला दाखवते. भाताचे शीत बघा किती असे लांब सडक झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता या कुस्करून बघायचं हा बोटावर, बघा तुम्ही बघू शकता कुस्करला जात नाही पण मोडला जातोय. इतपतच आपल्याला भात शिजवायचा आहे. तुम्ही टायमिंग बघाल तर असं भात उकळायला लागल्यानंतर 5 ते पुढे 7 मिनटं, 5 ते 7 मिनटंच गॅसवर ठेवायचा आणि पुन्हा हा तांदूळ निथळून काढायचा. इथे तर मी मोठी चाळणी घेतली, त्याच्यात हा भात ओतून घेते. माझ्याकडे मोठी चाळणी आहे, माझ्याकडे बिर्याणीची ऑर्डर असते, त्यामुळे माझ्याकडे ही मोठी मोठी भांडी आहेत सगळी, त्याच्यात मी हे सगळं काढून घेते. पूर्ण ओतून घ्यायचं आणि हा भात जराशी हवा त्याची जाऊ द्यायची. जास्त वेळ एकत्र राहिल्यामुळे भात पुढे शिजतो म्हणून चांगला पसरवून घ्यायचा, म्हणजे हा शीत मोकळा होतो. आता ज्या भांड्यामध्ये तुम्हाला बिर्याणी करायची आहे ते थोडंसं पसरट भांडं जाड बुडाचं घ्यायचं. आता इथे मी 1 किलो इथे गावठी चिकन घेतलं आहे मी, तुम्ही बघू शकता गावठी चिकन घेतलं आहे. तुम्ही जर बॉयलर घेत असाल तर बॉयलरही घेऊ शकता. आमच्याकडे गावठी चिकन खातात म्हणून मी हे माझ्या घरातल्यासाठी करते, मी ऑर्डरही घेत असते. तर हे बघा बघू शकता तुम्ही. आता इथे कांदा घालायचा, भरपूर कांदा घालायचा. जो कांदा मी चिरून ठेवला होता, तळून ठेवला होता तो वापर. थोडासा हातानं कुस्करायचा आणि कांदा घालायचा, थोडासा बाजूला ठेवायचा आहे आपल्याला डेकोरेशन करण्यासाठी. आणि आता याच्यामध्ये बाकीचे मसाले घालायचे. 1 2 3 हिरव्या मिरच्या, एक मोठा टॅमॅटो मोठा मोठा चिरून घेतला आहे तो घालते. थोडीशी पुदिन्याची पानं घालायची, अगदी थोडीशी. मुठभर कोथिंबीर घालायची, कोथिंबीर मात्र जरा जास्त घालायची, स्वाद छान येतो त्याला. आता याच्यामध्ये दही घालायचं. दही जास्त आंबट नसावं. एक 4 ते 5 मोठे चमचे दही आहे. वजनाने म्हणाल तर एक 100 ग्राम दही, 100 ते 150 ग्रामपर्यंत दही तुम्ही वापरू शकता. ह्याच्यात आपण पाणी नाही घालणार, मी कुठले मसाले घालणार नाही. आता आलं लसूण पेस्ट आहे, हे आलं लसूण मी आत्ता पेस्ट वाटून घेतली आहे, ती घालते. एक 3 ते 4 चमचे, मोठे 3 ते 4 चमचे आलं लसणाची पेस्ट आहे ते वापरते मी. आता इथे मी बिर्याणी मसाला घेतला आहे, जो रेडीमेड मिळतो तो घेतला आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही गरम मसालाही वापरू शकता. आणि आता मीठ घालायचं. आता हे आपण चिकनसाठीच फक्त मीठ घालायचं, पण भातामध्ये मीठ घातलेलं आहे तेव्हा चिकनला जेवढं पाहिजे तेवढंच घालायचं. आणि आता हे तेल आहे, हे कांदा तळून जे आपण बाहेर उरलेलं तेल होतं तेच तेल घालायचं आहे. आता इथे मोठे 4 ते 5 चमचे तेल घालायचं. बिर्याणीला थोडंसं जास्त तेल घाला.
म्हणजे बिर्याणीची चव आणखी वाढते. तर एक 5 ते 6 चमचे मी तेल घातलं. आता याच्यामध्ये धनेपूड आहे एक मोठा चमचा भरून आणि जिरेपूड आहे अर्धा चमचा. आता बाकी कसले मसाले आपले जास्त घालायचे नाहीत. मिरची पूड आहे, ही तिखटवाली मिरची पूड आहे, 2 चमचे घालते. हळद घालायची 1 चमचाभर. आणि इथे मी कलरसाठी काश्मीरी लाल मिरची पावडर वापरली. अगदी मी कलर कुठले रंग जास्त वापरणार नाही, तर म्हणून काश्मीरी लाल मिरची जी आहे ती तिखट नसते, तुम्ही वापरू शकता. तिखट इथे कमी जास्त तुमच्या आवडीनुसार करा. आता हे सगळं हातानेच कालवायचं आहे, चमचा वापरू नका. हातानेच सगळं मिक्स करायचं आहे पूर्णपणे. सगळ्या चिकन पीसला हा मसाला सगळा लागला पाहिजे, आतपर्यंत जाईल. यासाठी आपण छान असं हाताने छान कालवून घ्यायचं आहे, त्यासाठी चमचा वापरू नका. छान बघा मस्त असं हे एकजीव झालं. आता याला मी एक 15 ते 20 मिनिट असंच ठेवणार आहे आणि नंतर गॅसवर एक 5 मिनिटं शिजवून घेणार आहे, कारण हे गावठी चिकन आहे म्हणून. तर इथे बघू शकता मी एक 5 मिनिटं शिजवून घेतलं आणि आता हा भात शिजलेला आहे. आता या भाताचे आपण चिकनवर लेअर घालायचे आहेत. तर एकदम आपण दम बिर्याणी करतोय त्यामुळे इथे मी थोडंसं शिजवून घेतलं आहे. तुम्ही बॉयलर वापरत असाल तर मग शिजवायची अजिबात गरज नाही. गावठी चिकन असते ते थोडंसं कडक असतं, त्याला वेळ लागतो म्हणून थोडंसं आधी शिजवून घेतलं आहे. आणि मग आता याच्यावर भाताचे लेअर लावायचे आहेत. एक 2 लेअर लावायचे आहेत. चांगलं एक 2 इंचाचा पहिला लेअर लावायचा आणि मग नंतर दुसरा लावायचा. अशा पद्धतीने हे सगळं मी लावून घेते. आता याच्यावर तळलेला थोडासा कांदा, पुदिना, कोथिंबीर असं सगळं लावून घ्यायचं. कांदा मात्र बघू शकता तुम्ही एकदम तांबूस रंग येऊसपर्यंत तळला आहे. याच्यापुढे जास्त वेळ ठेवायचा नाही, नाहीतर मग काळपट पडतो कांदा, म्हणून कांदा तळताना थोडीशी खबरदारी घ्या. तर पुदिन्याची पानं, थोडीशी कोथिंबीर घालायची, थोडासा बिर्याणी मसाला, थोडासा अगदी चिमूटभर बिर्याणी मसाला म्हणजे भाताला छान लागावा. तसे आपण भात करताना त्याच्यामध्ये खडे मसाले घातले होते तरीसुद्धा थोडंसं व्यवस्थित छान लागावं म्हणून. आता तुम्ही यावेळेला रोज इसेन्स आहे किंवा वेलचीचं इसेन्स मिळतं ते वापरलं तरी चालेल. आता इथे 1 कप दुधामध्ये मी पाव चमचा फूड कलर घातलेला आहे, केशरी कलरचा फूड कलर आहे तो वापरला आहे मी. हे फक्त डेकोरेशनसाठी छान दिसावं, बिर्याणी म्हटले की अशा कलर वापरतात म्हणून मी वापरला आहे. किंवा मी बाहेरच्या ऑर्डर घेते त्यावेळेला अशाच पद्धतीनं करत असते. तेव्हा तुमच्याकडे तुम्ही घरात करणार असाल, तुम्हाला आवडत नसेल, नाही वापरला तरी चालेल. आता त्याच्यावरून भात पेरून घ्यायचा, पुन्हा एकदा दुसरा लेअर जसा आधी केला होता तसाच करून घ्यायचा.
कांदा, पुदिन्याची पानं, कोथिंबीर, थोडीशी गरम मसाला पावडर, थोडंसं कलर, सगळे हे लेअर असा लावून घ्यायचा. अगदी थोडासा गरम मसाला किंवा चिकन बिर्याणी मसाला असेल तो वापरा तुम्ही. थोडंसं दूध कलर आहे तो वापरते मी. छान दिसतं हे. किंवा आपण विकत बिर्याणी तुम्ही आणत असाल तर तेही बघा अशा प्रकारे छान डेकोरेशन दिसतं, त्याच्यासाठी वापरतात. त्याच्यामध्ये चवीत वगैरे काहीही फरक पडत नाही. आता वरून छान एक 2-3 चमचे साजूक तूप घालायचं. तूप घालणं आवश्यक आहे, गरजेचं आहे वरून तूप घालणं. तूप किंवा तुम्ही बटरही घालू शकता, पण तुपामुळे एक छान खमंगपणा येतो भाताला. आता इथे मी ॲल्युमिनियम फॉईल त्याला लावते. तुमच्याकडे नसेल तर काय करायचं, एक चपातीचं कणिक मळायची आणि कणिक पातेल्याच्या कडेने लावून त्याच्यावर छान झाकण दाबून बसवायचं. आता इथे मी ॲल्युमिनियम फॉईल लावते. पातेल्याला छान लावून घ्यायचं हे. आता आपलं पूर्ण प्रोसेस पूर्ण झालेली आहे. आता हे जे आपण मी पेपर लावून घेतला, याच्यावर झाकण लावायचं आणि गॅसवर ठेवून एक 5 ते 7 मिनिट मोठ्या गॅसवर असंच ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत बाजूला एक लोखंडाचा मी तवा गरम करायला ठेवला आहे. तो पूर्णपणे लोखंडाचा तवा गरम झाला की मग त्याच्यावर हे भांडं ठेवून द्यायचं. आता बघू शकता तुम्ही, माझ्याकडे अशा प्रकारे लोखंडाचा तवा आहे. तुमच्याकडे जाड असं प्लेट असेल ती चालेल, किंवा तुमच्याकडे चपातीचा तवा जुना झालेला असेल तो वापरला तरी चालेल. माझ्याकडे असा तवा आहे, त्याच्यावर मी ठेवते आता हे भांडं. आणि आता घड्याळ लावून 40 ते 45 मिनिट याला मध्यम ते लो हीटवर दम देऊन घ्यायचा आहे. एक 40 मिनटं झालेत, बघून उघडून बघायचं. एक 40 मिनटं झाल्यानंतर गॅस बंद करायचा, एक 5 मिनटं तसंच ठेवून द्यायचं आणि मग ओपन करायचं. आणि आता बघू शकता तुम्ही, मस्त अशी ही चिकन बिर्याणी आपली तयार झाली. मस्त असा माझ्या किचनमध्ये मस्त असा सुगंध पसरला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ हा तुम्हाला 100% आवडणारच आहे, तेव्हा लाईक करायला विसरू नका. मस्त अशी बघा रसरशीत चिकन बिर्याणी तयार झाली. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.